पायल काळे, BA final इयरची विद्यार्थिनी आणि आजच्या एकांकिकेचा माझा विषय आहे स्त्रीभ्रूण हत्या, स्त्रीभ्रूण हत्या, स्त्रीभ्रूण हत्या. आई, मला जन्म हा घेऊ दे, तू जसे जग पाहिले तसे मला देखील पाहू दे. नको मारू आई मला, जन्म हा घेऊ दे. परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, त्याच्यासारखी तू आहेस हे तुला कसे कळत नाही? ताई सवे माझ्या मला आनंदाने नाहू दे. नको मारू आई मला, जन्म हा घेऊ दे. हुंडा लागतो मोठा म्हणून त्रास माझा वाटतो का? झाला तुझ्या मायेचा म्हणून असा हटतो का? राखीसाठी दादाच्या निदान मला येऊ दे. नको मारू आई मला, जन्म हा घेऊ दे. तू बहीण, तू कन्या, तू एक स्त्री आहेस. काल जेथे तू होतीस आज तेथे मी आहे. तू जसे विणले नाते मला देखील विणू दे. नको मारू आई मला, जन्म हा घेऊ दे. नको मारू आई मला, जन्म हा घेऊ दे. आई, तू बाबांना सांग ना ग, मला कोणाकडेही घेऊन जाऊ नकोस म्हण. त्यांच्याकडे ना हत्यारे खूपच तीक्ष्ण असतात. ते माझ्या नाजूक हातांवर, पायांवर घाव घालून ते माझे तुकडे तुकडे करतील ग. शरीराप्रमाणे मनाचेही तुकडे करतील ग. मग मी रक्त बंबाळ होईल. हे दृश्य तू तुझ्या उघड्या डोळ्यांनी पाहू शकतेस का? ओल्या हातातून साबणाचा सटसट कसा टपतो तशी मीही तुझ्या उदरातून लोप पावेन. आई, मी असा काय गुन्हा केलाय ग की तू मला पोटातच मारून टाकणार आहेस? आई, मला पायातले पैजण नको, मला कानातलेही नको ग. मला काहींचे जुने कपडे चालतील, पण मला दादासारखा एकदा बर्थडे साजरा करू दे. मी तुझी मुलगी राजकुमारी आहे ना ग, मला फुलपाखरासारखी पाखरू दे. मुलगा वैश्याचा दिवा असला तर काय झालं, मुलगी ही वैश्याची पत्नीच असते ना. हुंडा लागतो मोठा म्हणून त्रास माझा वाटतो का? हुंडा लागतो मोठा म्हणून त्रास माझा वाटतो का? याची काळजी तू करू नकोस. मी शिकेन, शिकून खूप मोठी होईल, मग हुंडाच कायची, त्याची भीती तर केव्हाच पळून जाईल. आई, माझ्या हातावर मेहंदी काढली जाईल, मी नवरी होऊन सासरी जाईल, अगदी चिमणीसारखी भुरकन उडून जाईल. पोरापायी पोरीला पोटातच टाकशील का ग मारून? पोरापायी पोरीला पोटातच टाकशील का ग मारून? विचार कर वेड्या, मग सून कुठून आणशील धरून? विचार कर वेड्या, मग सून कुठून आणशील धरून? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. जर सर्वांनाच मुलगी नको असं वाटत असेल ना, तर आई, आत्या, आजी, मावशी, बहीण या जातीच नष्ट होतील. मग मुलगाही नाही, मुलगीही नाही. जेथे विठोबाला विठाई म्हटल्याशिवाय संतांना धन्यता वाटत नाही, जेथे पृथ्वीलाही भारत माता गौरवण्यात आले, ज्योतिरावांनाही यश मिळाले ते सावित्रीबाईच्या योगदानातूनच. छत्रपती शिवाजी महाराजांना सूर्य करता ठेवता आला तो जिजाऊ मातेमुळेच. जर याच देशात, याच महाराष्ट्रात सर्वांनाच मुलगी नको असं वाटत असेल ना, जर गर्भातल्या मुलीला बोलता आले असते तर ती नक्कीच म्हटली असती, जसं की असंच, सांग ना ग आई, असा मी काय गुन्हा केला, सुंदर जग मी बघण्याआधी प्राण माझा हा गेला. मुलगी झाले मी रडू नको, सांगते ते मोडू नको, दुनिया सारी जरी बदलली, माय तू माझी तोडू नको. अग आई माझी आई, दोन्ही घरचा दीप उजळते अशी तुझी ही मुलगी ग, सासरचा हा स्वर्ग पाहते माहेरची ही पाहुणी ग, तिने घेतला काढू नको, भरलंय पोट वाढू नको, दुनिया सारी जरी बदलली, माय तू माझी तोडू नको. अग आई माझी आई, परक्याचं हे परधन म्हणून मुलीस तुम्ही चिडवता, परक्याचं हे परधन म्हणून मुलीस तुम्ही चिडवता, भेद असा तू मांडू नको, मुक्या जीवाला छळू नको, भेद असा तू मांडू नको, मुक्या जीवाला छळू नको, दुनिया सारी जरी बदलली, माय तू माझी तोडू नको. अग आई माझी आई, किरण कल्पना मदर इंडिया, अजून काय ग सांगायचं, मात्या पित्याच्या नावासाठी अजून काय ग करायचं, विज्ञानाच्या शोधामधून होत नव्हतं ते मिळवलं, सोनोग्राफीत दिसताच मुलगी जगणच हीच गमावलं. अग आई माझी आई, हात जोडून भीक मागते तुझ्याकडे मी जगण्याची, ध्यान ठेव ग मुलगीच असते संगत सोबत जन्माची. दुनिया सारी जरी बदलली माय तू माझी तोडू नको. अग आई, माझी आई. म्हणूनच आता सरकार म्हणते आहे की मुलगी वाचवा देश वाचवा, मुलगी वाचवा देश वाचवा. धन्यवाद.